नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मस्तपैकी आता मी आता सकाळ सकाळी आज एक तारीख, तर आता काहीतरी म्हटलं आता गोड गोड बनवावं. तर शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो रोजच, तर हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता मी मस्तपैकी आता नाश्ता पण बनवून घेते आणि नंतर जेवण पण बनवते. तर पहिल्यांदा आता पूजा करून घेते आता. तर त्यासाठी आता फुलं तोडून आणली ती जास्वंदीची, खूप छान छान फुलं आहेत ती ताजी टवटवीत. तर सकाळ सकाळी फुलं तोडून आणली. तर आता मला अं, <clears throat> बाकीची पण कामं सगळे आवरायची ते. तर आता बाकीची कामं पण सगळे आता आवरून घेते आता मस्तपैकी. आता अं, खूप छान मस्तपैकी आज बेत आहे. तर बाहेरचं वातावरण पण आज खूप छान झालेलं होतं मस्तपैकी. तर चला तर मग आता पटपट पटपट आता सुरुवात करते. आता कामं सगळे आता आवरून घेते आता. <clears throat> आणि काहीतरी असा आजचा बेत आहे. तर <clears throat> पहिल्यांदा आता मला आता ज्यूस बनवायचा आहे आता. तर बीटरूटचा आणि गाजराचा ज्यूस आता बनवून घेतला मस्तपैकी आता. तर खूप छान आणि टेस्टी लागतो. तर आपल्या ताईसनी हे कसं अशक्तपणा, कोणाला चक्कर हे येत असले तर हे ज्यूस बनवायसाठी खूप छान आहे. म्हणून मी असे व्हिडिओ धरत असते नेहमी. तर मी आपल्याला आणि बीटरूट स्वस्त पण असते ती, इतकं काही महाग नसते ते दुसऱ्या फळासारखं. तर असं एक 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 बीटरूट खाल्लं, त्याचा ज्यूस केला तरी खूप छान. तर त्यासाठी मी असं व्हिडिओ मध्ये म्हटलं आता बीटरूटचा ज्यूस आता करून दाखवावा, तर आपल्यापासून कोणाला ना कोणाला तरी फायदा व्हावा त्यासाठी असा माझा मेनू हे असतो. तर आता इकडे चला तर मग आता दही आता आपलं बनलेलं आहे मस्त जाता. तर रात्री मी दही पण लावलेलं होतं, किती घट्ट दही बनलंय. थंडीमुळे असं घट्टपणा येतो दह्याला. तर आता मला आता दही आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मस्तच खूप छान असं घटमुट असं दही बनलेलं आहे. आणि साखर टाकून चपाती बरोबर खायला चमच्यानं एक वेगळीच मजा असते. तर आता आपलं दही पण आता ठेवून देते आता फ्रीजमध्ये. तर आता मला आता मस्तपैकी आता चपात्या पण बनवून घ्यायच्या त्या. आणि मी इकडं आता पाणी पण टाकून घेतले आणि मला शेवाळ्याची खीर जरा बनवायची आहे. तर त्यासाठी आता दूध आता बघा किती उशीर झालं, दूध एक लिटर दूध होतं, ते दूध आता मी आटवून घेतलं मस्तपैकी. आता अर्ध पातेलं आता दूध झालं या. खूप छान दूध खीर होते. तर शेवाळ्या पण इकडे बिना तेलाच्या अशा भाजून घेतल्या आणि त्याच्यात टाकल्या त्या. आणि वेलदोडं, लवंगा आणि हे असं बारीक करून टाकलेलं एक असं पवते ते आणि मिरं पण एक टाकलेला आहे. तर आता शाबू तांदूळ एक तास झालं चांगलं भिजत घातलं होतं पाण्यात, ते शाबू तांदूळ पण टाकून घेतलं. तूप एक चमचा सुद्धा ओतायची गरज नसते, नाही ओतलं तरी टाकलं तरी चालतं आणि टाकलं तरी पण छान, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. तर तर आता आपली खीर पण आता चांगली बनलेली आहे मस्तपैकी आता. आणि जितकं आपण दूध आटवून घेऊ तितकं खिरीला टेस्ट पण चांगली येते आणि पेढ्यासारखी खीर लागते. तर कोणत्या तेलाचा पण वापर नाही आणि तुपाचा पण वापर नाही. <laughs> मस्तपैकी आता पाणी पण इकडे तापलंय आता. तर स्वयंपाक आता माझा आता होत आलाय आता बऱ्यापैकी. तर मला गरम पाणी घेऊन त्यात ओवा टाकला मी, तर मला पिण्यासाठी. <laughs> तर ओवा घेतला टाकून आणि पाणी आता मिक्स करून घेते. आपल्या पोटाला बरं असतं, हलकं हलकं पण वाटतं, त्याच्यासाठी मी नेहमी अशी करत असते. <clears throat> तर आता चला तर मग जाऊ दे, आता पाणी आता तापले मस्तपैकी, बाजूला सगळं ठेवते पटपट आणि चपात्या पण आता उरकून घेते आता मस्तपैकी आता. तर खीर किती मस्त दिसायला लागले आता. जितकं दूध आटवल तेवढं त्याला चव पण आणि टेस्ट पण दिसायला पण आणि भारी दिसते मस्तपैकी आहे. आपण बर्फी हे करतो तशीच दिसायला लागले आता. तर थोडंसं किंचित खीर शिजत आल्यावर ना थोडंसंच मी मीठ टाकलेलं आहे, लय काय मीठ टाकलं नाही. आणि मीठ टाकताना पहिल्यांदा मीठ कधी टाकायचं नाही, शेवटी पाक मीठ टाकायचं, म्हणजे खूप छान अशी <clears throat> चव येते. नाहीतर मग दूध पहिल्यांदा नासतं, त्याच्यामुळं पहिल्यांदा लक्ष लगेच मीठ असं टाकायचं नाही. आणि साखर पण झालं तरी शेवटीच टाकते मी. तर आपले ते शाबू तांदूळ पण चांगले त्यातले शिजले ते मी आधीच भिजत घातलेले होते शाबू तांदूळ, त्याच्यामुळं शिजले ते. तर मला आता बटाटे भजी पण करून घ्यायचे, तर चपात्या पण झाल्या आता आपल्या बनवून. आता खूप छान असं बटाटे भजी बांधले ते. तर त्याचं काप करून घेतलं होतं बारीक आणि बरेच उशीर झाले पीठ असं फेटून घेतलेलं होतं. तर बटाटे भजी पण आपले तयार झाले ते आता. तर खिरीसोबत बटाटा भजी आणि खीर. तर चला तर बाय बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करत जावा आणि जेवढे जण बघते ते त्यांनी एकतरी काहीतरी कमेंट करत जावा, म्हणजे मला बरं वाटतं आपला व्हिडिओ असं बघितलाय आणि ह्या दादानं ताईनं असे कमेंट केलेले, छान वाटतं असं. तर इकडं मटकीची भाजी आहे दुपारची, <laughs> राहिलेल्या अशा भाज्या आहेत त्यासोबत. तर चला तर मग बाय.